नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. ratnagiri मुख्य बस स्थानक इमारतीचा लोकार्पण सोहळा राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी रत्नागिरीतील बस स्थानक हे इतर बसस्थानकांसाठी रोल मॉडेल असेल अशी देखील भावना व्यक्त केली. ही भव्य इमारत ज्या निर्माण इन्फ्रास्ट्रक्चरने केले त्यांचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विशेष अभिनंदन केले. ही वास्तू सुसज्ज व स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांनी देखील आपापल्या पद्धतीने प्रयत्न करावेत असे देखील आवाहन यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती.
मला आठवतं की पहिल्यांदा मी राज्यमंत्री दोन हजार तेराला झालो आणि दोन हजार चौदा जानेवारीला याचं पहिलं भूमिपूजन झालं. काही तत्कालीन मंत्र्यांच्या डोक्यात एक सुपीक कल्पना निर्माण झाली की बीओटी तत्वावर ही सगळी एस टी महामंडळाची जी बसस्थानकं आहेत ही सगळी बांधली जावी आणि त्याच्यातनं एस टीचा जो काही कार्यभार आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीनं चालावा असा दृष्टिकोन ठेवून त्यावेळी मी त्याचं भूमिपूजन केलं. ते भूमिपूजन झालं, सरकारमधले मंत्री बदलले, मी परत तीन वर्षाला भूमिपूजन केलं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर परत गडबड झाली, परत सरकार बदललं, आपण भरत शेठ महाविकास आघाडीमध्ये गेलो, परत मी भूमिपूजन केलं. त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांबरोबर मी गुवाहाटीला आलो, गुवाहाटीवरनं उद्योगमंत्री बनून आलो, मग मात्र जे भूमिपूजन झालं ते पूर्णत्वाला गेलं. याचं फक्त आणि फक्त कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मला जर त्यांनी उद्योगमंत्री केलं नसतं तरी रत्नागिरीकरांचं स्वप्न कधीही पूर्ण होऊ शकलं नसतं. आणि म्हणून या व्यासपीठावर जेवढा ratnagiri जिल्ह्याला एकनाथ शिंदे साहेबांनी निधी दिलाय त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचे मनपूर्वक आभार देखील मानतो. आणि हे बस स्थानक बघितल्यानंतर बरेचसे तुमच्या लक्षात येईल की आपण प्रवाशांना तर सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या, पण जो माझा कर्मचारी दिवसभर त्या एस टीचा सगळा नियोजनबद्ध कारभार बघतो, एस टी चालवतो, प्रवाशांना चांगल्या सुखसोयी देतो, त्याच्याकडे बघत असताना आपण एसीत बसून त्याच्याकडे बघतो, पण माझा कर्मचारी विश्रांती घेत असताना देखील वातानुकूलित कक्षामध्ये असला पाहिजे असं सांगणारं महाराष्ट्रातलं पहिलं बस स्थानक जर कुठलं असेल तर माझं हे रत्नागिरीचं बस स्थानक आहे. माझ्या एस टी कर्मचाऱ्यांना देखील विश्रांती घेण्यासाठी जे कक्ष तयार केले ते देखील एसी आपण केलेले आहेत. महिला भगिनींचा हिरकणी कक्ष जो आहे तो महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक हिरकणी कक्ष जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला रत्नागिरीच्या बस स्थानकामध्येच यावं लागेल. एवढी महिला भगिनींची देखील आम्ही काळजी त्या बस स्थानकात घेतलेली आहे. मगाशी शेट्टी जो उल्लेख केला की पाचशे कोटी रुपये आपण परिवहन मंडळाला दिले, पण पाचशे कोटी रुपये देत असताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मी विनंती केली की त्यावेळी एकनाथ शिंदे साहेब परिवहन मंत्री होते आणि मी शिंदे साहेबांना सांगितले की पन्नास कोटी रुपये तुम्ही ratnagiri जिल्ह्यासाठी द्या, बाकी सगळे पैसे महाराष्ट्राला द्या. आणि साहेबांनी ते करून दाखवलं. पन्नास कोटीच्या सगळ्या कामावर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सही केली. आणि म्हणूनच मगाशी जोशी मॅडमने जो उल्लेख केला की आपल्याकडचं टी आर पीचं कार्यालय चांगलं झालं, आपल्याकडची प्रशासकीय इमारत चांगली झाली, आपल्याकडची विश्रामगृह चांगली झाली, आपल्याकडचं रहाटाघर चांगलं झालं, पावसचं बसस्थानक चांगलं झालं, बंडाशेठ तुमच्याकडचं मालगुंडचं बसस्थानक चांगलं झालं. ही सगळी बसस्थानकं उभारण्यामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आणि आज बस स्थानकांचा जिल्ह्यातला कायापालट झालेला आपल्याला दिसतोय. संगमेश्वरचं बसस्थानक देखील हे पूर्णत्वाकडे जात आहे. पुढच्या महिन्यामध्ये संगमेश्वरच्या बस स्थानकाचं देखील उद्घाटन करतोय. आज योगेशजींनी दापोली बस स्थानकाची मागणी केली. योगेशजी, तुम्ही पण ज्या पद्धतीनं राज्यमंत्री म्हणून काम करताय, आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आणि म्हणून तुमच्या मतदारसंघामध्ये देखील कुठचीही प्रवाशांना अडचण होऊ नये म्हणून पुढच्या कालावधीमध्ये दापोलीच्या बसस्थानकाला देखील माझ्याकडनं पैसे दिले जातील, हा शब्द राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला देतो. भरत शेटकडे तर मी पालकमंत्री होतो, म्हणजे पालकमंत्री असतानाची आता रत्नागिरीकरांना गंमत सांगायला काही हरकत नाही. मी पालकमंत्री पण पत्र भरत शेठ तयार करायचे, फक्त सही माझी घ्यायची. म्हणजे ते जरी पालकमंत्री अडीच वर्ष नव्हते तरी पालकमंत्री म्हणूनच ते काम करायचे. आणि भरत शेठचं आता फक्त भाषण तुम्ही ऐकलंय, निधीसाठी दादागिरी कशी करतात ते अजून तुम्ही बघितलेली नाही. त्यांच्या मतदारसंघामध्ये मला असं वाटतं की आज त्यांनी फक्त माझ्या बस स्थानकाचा उल्लेख केला, पण त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये एम I D C मधनं सगळ्यात जास्त रस्त्याचे पैसे कसे साहेब कुठे दिले आपण? महाडला दिले आणि निजामपूरला पण दिले. आता भरत शेठ मला कालच सांगत होते, जास्त काय बोलायच्या अगोदर अजून पंचवीस कोटी रुपये मंजूर कर, कारण उरलेली नळपाणी योजना मला करायची. म्हणजे भरत शेठ देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. याचा अनुभव अडीच वर्ष रायगडचा पालकमंत्री म्हणून मला आला आणि माझ्या नशिबात भाग्य आलं. भरत शेठ, मी अनेक वेळा सांगितलं, त्यांच्याच नेतृत्वाखाली तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा आम्ही रायगडावर साजरा केला. त्यावेळी त्या रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होण्याचं भाग्य ह्याच भरत शेठ गोगावलेमुळे मला मिळालं होतं. हे मी माझ्या आयुष्याच्या राजकीय जीवनामध्ये कधीही विसरणार नाही. कारण मला रायगडचा पालकमंत्री करण्यामध्ये जो एकनाथ शिंदे साहेबांकडे आग्रह धरला होता तो भरत शेठ गोगावलेंनी धरलेला होता, हे देखील रत्नागिरीमध्ये मला प्रामाणिकपणाने सांगितलं पाहिजे. आणि रायगड जिल्हा हा फार मोठा जिल्हा आहे. रायगड जिल्ह्यामध्ये नवी मुंबई एअरपोर्ट येतं, नवी मुंबईसारखा भाग येतो, पनवेल सारखी महानगरपालिका येते आणि तिथपासून कर्जतपासून महाड पोलादपूरपर्यंत हा सगळा जिल्हा येतो. आणि या महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या जिल्ह्याचं पालकमंत्री होण्याचं भाग्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलंच आलं, परंतु त्याची ठोसपणानं जर शिफारस कोणी केली होती तर ती भरत शेठ गोगावलेने केली होती. आणि भरत शेठने सांगितलं होतं, उदय सामंतशिवाय रायगडचा पालकमंत्री कोण चालणार नाही. उदय सामंतला जर रायगडचा पालकमंत्री करणार असाल तरच आम्ही स्वीकारू, नाहीतर कोणाला स्वीकारणार नाही. एवढा ताकदीचा दिलदार मित्र मंत्रिमंडळामध्ये आमचा काम करतोय आणि त्यांच्या हस्ते आणि माझे आमचे दुसरे ज्येष्ठ मित्र प्रताप सरनाईक यांच्या हस्ते, जे परिवहन मंत्री आहेत, त्यांच्या हस्ते ह्या बस स्थानकाचं उद्घाटन व्हावं ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा होती. परंतु आपल्याला माहिती आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारचा आदेश होता की तिरंगा रॅली निघाली पाहिजे, परंतु काही कारणाने ती रद्द झाली आणि त्या तिरंगा यात्रेसाठी धाराशिवचे पालकमंत्री असल्यामुळं प्रताप सरनाईक त्या ठिकाणी होते, म्हणून ते या ठिकाणी येऊ शकले नाही. परंतु प्रताप सरनाईक साहेबांच्या वतीने देखील मी धन्यवाद देतो, कारण कर्मचाऱ्यांना जे जे काही पाहिजे ते आम्ही कशा पद्धतीने देणार आहोत हे परवाच्या माणगावच्या मेळाव्यामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून, सरनाईक साहेबांच्या सकट सगळ्यांनी मिळून कर्मचाऱ्यांना सांगितलेलं आहे. परंतु आम्ही प्रातिनिधिक उपस्थित होतो. शेत जे एस टीचे कर्मचारी आहेत त्यांना पगारवाढ असेल, त्यांना भाववाढ असेल, त्यांचा महागाई भत्ता असेल, ही प्रलंबित असलेली सरकारकडची जी काही तुमची देयक आहे ती देखील देण्याचा निर्णय माननीय प्रताप सरनाईक साहेबांनी त्या मेळाव्यामध्ये घेतला. याचा अर्थ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गतिमान पद्धतीने शिवसेनेचे सगळे मंत्री काम करतात याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब केलेला आहे. मी मगाशी दोन्ही मंत्री महोदयांना विनंती केली की आमच्या रत्नागिरीचे शिवसृष्टी तुम्ही बघणं गरजेचं आहे, कारण रायगडच्या पायथ्याशी एक फार मोठी शिवसृष्टी करण्याचं काम माननीय भरतशेठ गोगावले करतायत. मी त्यांना सांगितलं की अरबी समुद्रामधला शिवाजी महाराजांचा पुतळा कधी होईल हे मला माहित नाही, कारण सुप्रीम कोर्टामध्ये ते पिटिशन प्रलंबित आहे. परंतु अरबी समुद्राच्या बाजूला असलेला देशातला पहिला शिवाजी महाराजांचा पुतळा जर कुठं असेल तर तो तुमच्या माझ्या रत्नागिरीमध्ये आहे. तो आपण सगळ्यांनी मिळून बघावा, ही देखील त्यांना मी विनंती. या महाराष्ट्रामधला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा जर कुठं असेल तर तो देखील माझ्या रत्नागिरीमध्ये आहे. छावा चित्रपट दीड वर्षांना आला, परंतु दीड वर्षापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांचं महत्व ओळखून याच रत्नागिरीकरांनी दहा हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये त्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं आणि तो पुतळा देखील महाराष्ट्रातला अतिशय सुबक आणि देखणा पुतळा त्या रत्नागिरीमध्ये आम्ही उभा केलेला आहे. त्यामुळे पर्यटक आपल्याकडे आला पाहिजे, पर्यटक आकर्षित झाला पाहिजे आणि पर्यटक रत्नागिरीमध्ये थांबला पाहिजे, दापोलीमध्ये थांबला पाहिजे, जिल्ह्यामध्ये किमान दोन दिवस थांबला पाहिजे. ही भूमिका घेऊन मी आणि योगेश कदम साहेब आणि आमचे सगळेच आमदार प्रामाणिकपणानं काम करतोय आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश येतंय. आज उजव्या बाजूला आपल्याला जर नजर टाकली तर महाराष्ट्रातली नऊ मजली प्रशासकीय इमारत ही पहिली जर कुठे होत असेल तर ती माझ्या ratnagiri जिल्ह्यामध्ये होते आणि त्याच्या नवव्या मजल्यावर आर्ट गॅलरी आहे. आर्ट गॅलरीपेक्षा त्या नवव्या मजल्यावर जेव्हा तुम्ही जाल तर खरा कोकण काय आणि खरा अरबी समुद्र काय हे महाराष्ट्रातल्या आणि परदेशातल्या माणसाला जर बघायला बघायचं असेल तर रत्नागिरीमध्येच यावं लागेल. एवढ्या चांगल्या पद्धतीची ग्रीन फील्ड असलेली इमारत ही अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही ratnagiriमध्ये उभी करतोय. अनेक इमारती योगेशजी आपण करतोय. जिल्हा परिषदेच्या इमारतीला आपण शंभर कोटी रुपये दिले. ratnagiriच्या पंचायत समितीची इमारत उभी राहिलेली आहे. ratnagiriचं आरटीओ ऑफिस उभं राहिलंय. डाएट सारखी संस्था आपण निर्माण केली. समोरची जी बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये संस्कृत विद्यापीठाचं उपकेंद्र, मिनी थिएटर सकट त्या ठिकाणी साकार होतोय. विठुरायाची मूर्ती महाराष्ट्रातली सगळ्यात उंच आमच्या ratnagiriमध्ये आहे. आणि एवढंच नाही तर देशातलं सगळ्यात चांगलं प्राणी संग्रहालय हे पुढच्या दोन वर्षामध्ये मालवण गावी आमच्याच एम I D C मार्फत एकशे साठ कोटी रुपये खर्च करून मालवणला आपण करतोय, जेणेकरून गणपतीपुळ्याला आलेला आध्यात्मिक पर्यटक, समुद्रावर आलेला पर्यटक हा त्या प्राणी संग्रहालयाचा देखील आस्वाद घेईल. ही भूमिका देखील आमच्या विभागानं मांडली आणि त्याला एकशे साठ कोटी रुपये देण्याचा निर्णय देखील काल परवाच्या बोर्डाच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. त्याच्यामुळे शेवटी ratnagiri शहर असेल, महाड शहर असेल, हे ऐतिहासिक शहर आहे. परवा मला कोणीतरी सांगितलं बरेचसे, पण आपण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि शिंदे साहेबांची काम करण्याची जी पद्धत आहे ती म्हणजे मी करतो, बघतो, फोन करतो आणि तीच सवय आपल्याला लागलेली आहे. आणि म्हणून परवा मी शिवसृष्टीच्या इथे ज्यावेळी गेलो तेव्हा अनेक मला वयस्कर मंडळींनी सांगितलं की जो भगवतीचं मंदिर आहे, भगवतीचा किल्ला आहे, तो जर आपल्याला पायऱ्याने चढून जायचा असेल, राजेंद्र साळवी साहेबांच्या या ठिकाणी आगमन झाले, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. आणि तो जर किल्ला आपल्याला चढून जायचा असेल तर त्याच्या पायरीची उंची जी आहे ती एक फूट आहे. आणि म्हणून वयस्कर लोक त्या पायऱ्या चढून जायचं धाडस देखील करत नाहीत त्यांच्या प्रकृतीच्या निमित्तानं. मी तिथल्या तिथं निर्णय घेतला की महाराष्ट्राच्या किल्ल्यावर पहिली लिफ्ट आपण जी बसवतोय ती भगवती किल्ल्यावर बसवतोय, जेणेकरून माझी महिला भगिनी असेल किंवा वयस्क माणूस असेल त्याला भगवतीचं दर्शन घ्यायला जायचंय, त्याला आता जिन्याला जायची आवश्यकता नाही. त्याच्यासाठी अत्याधुनिक लिफ्ट करण्याचा निर्णय कालच आम्ही घेतला आणि त्याला एक कोटी रुपये डीपीसी मधून आम्ही मंजूर केले. मला असं वाटतं की अशा सुविधा जर आपण दिल्या तर अनेक चांगली कामं उभी राहू शकतात. हे आम्ही रत्नागिरीकरांच्या आशीर्वादानं या ratnagiriमध्ये करून दाखवतोय. या संपूर्ण बस स्थानकाचा जर आपण प्लान बघितला तर सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्याची भूमिका देखील या बस स्थानकाच्या निमित्तानं आम्ही घेणार आहोत. जे पूर्वीपासूनचे काही टपरीवाले होते असतील किंवा अन्य असतील त्याचा सर्वे देखील मी डिपार्टमेंटला करायला सांगितले, त्यांच्यावर देखील अन्याय होणार नाही, ही देखील शासनाची भूमिका आहे. परंतु उरलेले गाळे जे आहेत ते अभिनव उपक्रमात जर कोण काही वेगळं करणार असेल, स्वतःची नोकरी पडत विकण्याचा उपक्रम या एस टी स्टँडवर सुरू करणार असेल तर त्यांना लॉटरी पद्धतीने देण्याचा निर्णय देखील आजच आम्ही विभागाच्या मार्फत आणि एस टी विभागाच्या मार्फत घेतलेला आहे. हे आपण सगळं जे करतोय ते फक्त आणि फक्त ratnagiri जिल्ह्याला केंद्रस्थानी मानून करतोय. ratnagiri जिल्हा पर्यटन जिल्हा कदाचित जाहीर झालेला नाही, पण भविष्यामध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त पर्यटक येणारा जिल्हा कुठचा आहे तर तो माझा ratnagiri जिल्हा आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणाचे प्रयत्न करतोय. राजन साळवी साहेब आता जिथे उपस्थित आहेत, राजापूरला देखील किरण भैया आमदार म्हणून काम करतायत. धूतपापेश्वर सारखं मंदिर जे मंदिर पुरातन मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार करण्याचं काम देखील M S R D सीच्या माध्यमातून होत आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या जीर्णोद्धारासाठी देखील M S R D C मधून बारा कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्याच्यामुळे आध्यात्मिक वास्तू असतील, छत्रपती संभाजी महाराजांचं कसब्याचं स्मारक असेल, त्याच्यामध्ये योगेश कदम साहेबांनी पुढाकार घेतला, ते देखील नावारूपाला येत आहे. आणि जागतिक पातळीवरचं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक हे कसब्यामध्ये आम्ही उभं करणार आहोत. मगाशी गोगावले साहेबांनी उल्लेख केला की आपण आता जेव्हा या बस स्थानकामध्ये येणार आहोत तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना नतमस्तक करूनच आपण या बस स्थानकामध्ये येणार आहोत. जरी पहिल्यांदा हे बस स्थानक आपण बनवत होतो तर ही काय संकल्पना माझ्या डोक्यामध्ये नव्हती, पण आठ दिवसापूर्वी जेव्हा मी आलो तेव्हा निर्माण ग्रुपच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं की ज्या राजामुळे आज आपण सुखकर महाराष्ट्रामध्ये जीवन जगतोय त्याची चिरकाळ स्मृती ही प्रत्येक ग्रामीण भागातल्या माणसासमोर टिकली पाहिजे. आणि म्हणूनच छत्रपती संभाजी महाराजांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय सुंदर असा फोटो त्या एंट्रन्सला आपण लावलेला आहे. पण मला अजूनही डिपार्टमेंटच्या सगळ्या लोकांना एक सूचना करायची आहे की जो आपण फोटो लावलाय तो फारच छोटा आहे. मला असं वाटतं की आपल्या राजाची भव्यता एवढी आहे की दोन्ही राजांची, प्रथम राजा छत्रपती.